आई, देवबाप्पा आले ग. अगदी काळजाला स्पर्श करणारं हे वाक्य आणि अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा के केला जाणारा गणपती बाप्पांचा सण गणेश चतुर्दशी यावर्षी दिनांक सात सप्टेंबर रोजी आलेली आहे. तर यावर्षी गणपती बाप्पांची स्थापना करताना, आपल्या विघ्नहर्त्याची स्थापना करत असताना आपण कोणते नियम पाळावेत याबद्दलची आपण माहिती पाहणार आहोत. अगदी आपल्या अथर्वशीर्षात दिल्याप्रमाणे गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना, प्राणप्रतिष्ठा आपण कशी करावी याबद्दलचे काही नियम आहेत. जर आपण कोणत्याही गोष्टी अगर कोणतेही सण कोणतेही नियम न पाळता केले तर आपल्याला नक्कीच त्याचे काहीतरी परिणाम भोगावे लागतात. जर आपण गणपती बाप्पांची स्थापना विधिवत आणि गणपती बाप्पांची स्थापना अगदी नियम पाळून केली तर आपण केलेल्या पूजेचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल. तर आपण पाहणार आहोत की आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी. आता गणपती बाप्पा बसवताना वास्तुशास्त्रात काही नियम नमूद केले आहेत. तसेच ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते असे उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष होय असा याचा अर्थ लावला जातो. यात प्रथम गणपती बाप्पांच्या सगुण ब्रह्माची उपासना सांगून शेवटी गणपती म्हणजेच परब्रह्म होय असे आपल्या अथर्वशीर्षात म्हटले आहे. तर शास्त्रानुसार आणि अथर्वशीर्षानुसार गणपती बाप्पांची मूर्ती कशी असावी हे आता आपण जाणून घेणार आहोत. एकदंत चतुर्हस्त पाशकुशम धरिणम रदम च वरदम हस्तै बिभ्राणं मूषकध्वजम रक्तम लंबोदरम शूर्पकर्णकं रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पैः सुपूजितम भक्तानुकपिनं देवं जगत्कारणम अच्युतम. श्री गणपती अथर्वशीर्षात गणपती बाप्पांचे गणेश रूप कसे असावे याची माहिती दिली आहे. एकदंतम चतुर्हस्तम म्हणजे एकदंत चतुर्भुज आणि अंकुश धारण करणारा, एका हाती मोडलेला दात धारण करणारा आणि दुसऱ्या हाताची वरद मुद्रा असलेला, ज्याचा ध्वज मूषक चिन्हांकित आहे असा, रक्त लाल वर्ण लंबोदर सुपासारखे कान असणारा आणि लाल वस्त्र नेसणारा, अंगाला चंदनाचा अनुलेप लावलेला आणि रक्त म्हणजेच लाल पुष्पांनी पूजन केलेला असा हा गणेश. श्री गणेश हा एका हाती मोडलेला दात धारण करणारा आहे आणि असे त्याचे रूप अथर्वशीर्षात सांगितलेले आहे. श्री गणेश ही मुख्यत्वे ज्ञानाची, विद्येची देवता आहे. मोदक हे ज्ञानाचे प्रतीक आहे. या कारणामुळे गणेशाच्या हातात मोडलेल्या दाताच्या स्थानी मोदक दाखवण्याची प्रथा आहे. तर आता आपण पाहूया शास्त्रानुसार गणपती स्थापनेचे नियम कोणते आहेत. तर मैत्रिणींनो, पहिला नियम आहे, गणपती बाप्पांचे जर मूर्ती स्थापन करणार असाल, घरात ठेवणार असाल तर आपल्या घरात नेहमी एकच मूर्ती असावी. तुमची जर इच्छा असेल एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवायच्या तर या मूर्ती एकाच ठेव ठिकाणी ठेवायच्या नाहीत आणि अशा गणेशांची मूर्ती ठेवायची नाही की ज्याच्यामध्ये ज्यांची सोंड उजव्या बाजूला असा असलेली नसावी. म्हणजे उजव्या बाजूला सोंड असलेला गणपती आपण घरात ठेवायचा नाही. तर कारण का, तर या गणपती बाप्पांच्या पूजेचे नियम अतिशय कडक आहेत, त्यामुळे या गणपती बाप्पांचे नियम पाळूनच पूजा केली जाते. तर जर तुम्हाला नियम पाळणे शक्य असेल तर तुम्ही ही मूर्ती ठेवू शकता, पण शक्यतो न ठेवलेलीच चांगली. म्हणूनच आपण गणपती बाप्पांची मूर्ती जर आणणार असू किंवा ठेवणार असू तर डाव्या सोंडेची ठेवावी. त्याचप्रमाणे गणेशांची मूर्ती दारावर लावल्याने घरात सकारात्मकता येते, त्यामुळे आपण गणेशांची मूर्ती दारावर देखील लावू शकतो. तिसरा नियम आहे, गणेशांची मूर्ती जर मुख्य दरवाजाजवळ असेल तर गणरायाचे मुख नेहमी बाहेरच्या दिशेने असावे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती दरवाजावर लावणार असाल तर गणपती बाप्पांचा चेहरा नेहमी बाहेरच्या साईडला असावा, दरवाजाच्या आतल्या बाजूला आपण गणपती बाप्पांची मूर्ती लावायची नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरात जर दोन मूर्ती असतील तर एका मूर्तीचे मुख बाहेर आणि एकाचे आतून असावी. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरात नेहमी किंवा देवघरात नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. त्याचबरोबर घरातील दिवाणखान्यात म्हणजे तुम्ही हॉल वगैरे हॉलमध्ये वगैरे मूर्ती अजिबात ठेवायची नाही. गणपती बाप्पा हे अवर्गातील देव असल्यामुळे गणपती बाप्पांची स्थापना नेहमी पहिल्या पायरीवरच करावी. त्याचप्रमाणे गणेशांची पूजा फक्त लक्ष्मीसोबतच करावी, इतर कोणत्याही देवींसोबत गणपती बाप्पांची पूजा करू नये. त्याचप्रमाणे लक्ष्मीची मूर्ती नेहमी गणेशांच्या उजव्या बाजूला असावी याची आपण दक्षता घेतली पाहिजे. आपल्या घरात जर गणेशांची मूर्ती असेल तर आपण रोज धूपदीप लावायचा आहे. पूजेच्या खोलीत धूपदीप नेहमीच लावायचा आहे. वास्तूनुसार यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि आनंद देखील टिकून राहतो. तर मैत्रिणींनो, जर आपण गणेशाची स्थापना घरात करणार असू तर नक्कीच या नियमांचे पालन करून आपण गणेशांच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. अगदी साधे सोपे नियम आहेत, पण हे नियम आपण नक्की पाळलेच पाहिजेत. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.